गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. क्लिनिंग झाली मैत्रिणींनो सगळी. सद्गुरुनाथा हात जोडते, अंत नको पाहू, विसरून मनीचे भेद हे सारे, तव चरणा गाऊ. सद्गुरुनाथा हात जोडते, अंत नको पाहू, विसरून मनीचे भेद हे सारे. ओम नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, बेलांच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, शंकरा. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्था नमो नमस्ते. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमारा. चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा. रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पिता फणीवर वंदना सरळ सोंड तुंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणे रक्षा. सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांगण, वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेना. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मनां प्रकृति स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युत.